मनस्वी ही पाट येथे SL Desai विद्यालयात दहावीत शिकत होती. आज तारीख 17 दहावीचा शेवटचा पेपर असल्याने ती दुचाकीवरून पाट येथे क्लाससाठी येत होती. डंपर आणि दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या दहावीच्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. मनस्वी सुरेश मेतर, वय 15, राहणार निवती असे तिचे नाव आहे. अपघात सकाळी 7:30च्या सुमारास पाट माऊली मंदिरानजीक घडला. या प्रकरणी अल्पवयीन दुचाकीस्वारासह तिचे वडील होते. डंपर चालकाविरोधात निवती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, मनस्वी ही पाट येथे SL Desai विद्यालयात दहावीत शिकत होती. आज तारीख 17 दहावीचा शेवटचा पेपर असल्याने ती दुचाकीवरून पाट येथे क्लाससाठी येत होती. वाळू वाहतूक करणारा डंपर MH 07 B 7891 Parule पाट मार्गे कुडाळच्या दिशेने येत होता.